नमस्कार मित्रांनो, Spardha-NITI अकॅडमीच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी वैभव गुंजाळ आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल किंवा 2026 मध्ये होणारी महाभरती असेल, तर या सगळ्या परीक्षांसाठी मराठी व्याकरण हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे मराठी व्याकरणामध्ये परिपूर्णता आल्याशिवाय यापैकी तुमचा कोणताच निकाल येऊ शकत नाही म्हणजे नाही, आणि हे वास्तव आहे आणि ते आपल्याला स्वीकारावंच लागेल. म्हणजेच मित्रांनो, मराठी व्याकरण हा विषय आपल्यासाठी खूप खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, याच मराठी व्याकरणाचं वन स्टॉप सोल्युशन मी तुम्हाला देणार आहे. असं आता समजा की मराठी व्याकरणाचा प्रश्न यानंतर तुम्हाला पडणारच नाही. मराठी व्याकरण हा विषय तुमचा आता सगळ्यात आवडता विषय होऊन जाईल आणि मराठी व्याकरण हा विषय यानंतर तुम्हाला कुठूनही शिकण्याची गरज पडणार नाही. नाही म्हणजे नाही. फक्त मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो, मराठी व्याकरणासाठी लागणाऱ्या ज्या नोट्स आहेत, अशा नोट्स ज्या नोट्सच्या बाहेर प्रश्न येत नाही, अशा नोट्स मी तुम्हाला मोफत उपलब्ध करून देणार आहे. मोफत, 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 पूर्णतः मोफत. ह्या नोट्स जरी तुम्ही व्यवस्थितरित्या केल्या, या नोट्समधले सगळे घटक व्यवस्थितरित्या समजून घेतले, सगळ्या संकल्पना, सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या समजून घेतल्या, तरी पण तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स येऊ शकतात. कारण मित्रांनो, या नोट्सच्या बाहेर सहजासहजी प्रश्न येत नाही. आता मित्रांनो, ह्या ज्या आपल्या मोफत मराठी व्याकरणाच्या नोट्स आहे, ह्या कुठे मिळतील, कशा मिळतील हे तुम्हाला मी सांगणारच आहे. त्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. बघा मित्रांनो, बऱ्याच लोकांना मराठी व्याकरण हा विषय वरून वरून सोपा वाटतो, पण ज्या वेळेस ते मराठी व्याकरणाचा अभ्यास करायला जातात, त्यातले बारकावे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात यायला लागतात, त्यावेळेस त्यांना लक्षात येतं की मला मराठी व्याकरण अजून व्यवस्थितरित्या समजलेलंच नाही, किंवा ज्यावेळेस ते पेपर सोडवायला जातात त्यावेळेस त्यांना मार्क्सच येत नाही. म्हणजे मराठी व्याकरण हा विषय वाटतो तितका सोपा नाही. आणि मित्रांनो, आपल्याला जर निकाल आणायचा असेल तर आपल्याला मराठी व्याकरणामध्ये परिपूर्णता आणावी लागेल. मग आपल्याला 25%, 30%, 50%, 60% मार्क्स मिळून उपयोग नसतो. मराठी व्याकरणामध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स मिळायलाच पाहिजे आणि हा विषय आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवून देऊ शकतो. त्यासाठी या विषयामध्ये परिपूर्णता आणणं गरजेचं आहे. या विषयाचे सगळे बारकावे समजून घेणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला सल्ला देईल की आपली मराठी व्याकरणाची बॅच आहे, ही बॅच तुम्ही करू शकता. मी नोट्स मोफत उपलब्ध करून देणार आहे. त्या नोट्स वाचून जर तुमचा अभ्यास होत असेल तर बिनधास्त करा, नो प्रॉब्लेम.
पण तुम्हाला त्या नोट्स मधला प्रत्येक घटक व्यवस्थित समजून घ्यायचा असेल, नोट्स मधल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या समजून घ्यायच्या असतील आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असेल तर तुम्ही आपली मराठी व्याकरणाची बॅच, जी ऑनलाईन बॅच आहे ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ही बॅच केल्यानंतर तुम्हाला कधीच कुठून मराठी व्याकरण शिकण्याची गरज पडणार नाही. मराठी व्याकरणाचं वन स्टॉप सोल्युशन म्हणजे ही बॅच. यानंतर असं समजा की तुमचा मराठी व्याकरणाचा प्रश्न मिटला मिटला मिटला, त्यानंतर कधीच तुम्हाला मराठी व्याकरण या विषयामध्ये अडचण येणार नाही. बस ते माझ्यावर सोडून द्या आणि तुम्ही बाकी विषयाला फोकस करा. फक्त तुम्हाला ही बॅच व्यवस्थितरित्या बघायची आहे, सगळे लेक्चर्स व्यवस्थितरित्या बघायचे आहे. आता तुम्हाला ज्या मोफत नोट्स मी देणार आहे या नोट्स मधला प्रत्येक घटक मी विस्तृतरित्या या बॅचमध्ये स्पष्ट केलेला आहे. अगदी साध्या सोप्या सरळ भाषेत सगळ्या गोष्टी मी या बॅचमध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्हाला मी नोट्स उपलब्ध करून देतोय, या नोट्स व्यवस्थितरित्या वाचा, समजून घ्या. समजल्या तर आनंद, समजायला अडचण येणारच नाही. जर आली तर तुम्ही या बॅचची मदत घेऊ शकता. बस आपल्या नोट्स आणि आपली बॅच एवढं जर तुम्ही व्यवस्थितरित्या केलं तर मराठी व्याकरण कधीच कुठून शिकू वाटणार, तुम्हाला शिकूच वाटणार नाही कोणाकडून, किंवा शिकायची गरजच पडणार नाही. इतकं व्यवस्थितरित्या आणि इतकं साध्या सोप्या सरळ भाषेत मी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आलं लक्षात? आता मित्रांनो ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला कुठे मिळतील बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे. या ॲपवर जा, ॲप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला मराठी व्याकरणाच्या मोफत नोट्स मिळून जातील. त्या नोट्स बघा, वाचा, वाचून समजत असेल आनंद, नसेल तर या बॅचची मदत घेऊ शकता. एकदाच करा मराठी व्याकरण, पण परिपूर्ण करा. तीन तीन वेळेस डोक्यात त्याचं ताण ठेवूच नका. मग चला सांगा कशा मिळवणार तुम्ही नोट्स? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, तिथे जा, आपलं ॲप डाउनलोड करा. त्या ॲपमध्ये तुम्हाला अशा मराठी व्याकरणाच्या नोट्स मिळून जातील. आगामी एक्झाममध्ये येणारे सगळे प्रश्न तुम्हाला त्या नोट्समध्ये दिसतील, अशा नोट्स तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला त्या नोट्स बघितल्या बघितल्याच अंदाज येईल, अरे यार खरंच सरांनी सांगितलं की या मराठी व्याकरणाचं वन स्टॉप सोल्युशन म्हणजे ह्या नोट्स आहे. त्या नोट्स व्यवस्थितरित्या समजून घ्या, वाचा. नोट्स मधला प्रत्येक घटक मी या बॅचमध्ये एक्सप्लेन केलेला आहे, त्यामुळं तुम्ही या बॅचची मदत घेऊ शकता. आणि ही बॅच केल्यानंतर तुम्हाला मी एकच गोष्ट सांगेल, यानंतर मराठी व्याकरणाचा विषय मिटला म्हणून समजा. कधीच मराठी व्याकरणाची अडचण येणार नाही जोपर्यंत तुम्ही तयारी करता तोपर्यंत. हा माझा शब्द आहे. आता इतकं विश्वासपूर्वक सांगतोय म्हणजे नक्कीच काहीतरी यामध्ये असेल. इकडे तिकडे 10-12 शिक्षकाकडून हे करण्यापेक्षा एकदाच परिपूर्ण करा. लक्षात? मी अशी अपेक्षा करतो मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. आता आपण थांबतोय. चलो, thank you so much.